नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नाशिकच्या कामगारनगरमध्ये धुमाकूळ घालणाऱ्या बिबट्याला अखेर वन विभागाच्या जवानांनी जेरबंद केले आहे. यामुळे परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. या परिसरामध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये पाच ते सहा जण जखमी झाल्याची माहिती आहे. बिबट्याला वन विभागाच्या पथकातील जवानाने डार्ट मारून बेशुद्ध केले. कामगारनगरमधील एका सोसायटीमध्ये बिबट्याला जेरबंद करण्यात वन विभागाला यश आले. दरम्यान बिबट्याने केलेल्या हल्ल्यामध्ये परिसरातील पाच ते सहा जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. प्रारंभी परिसरामध्ये दोन बिबटे असल्याचा परिसरातील नागरिकांनी दावा केला होता. मात्र या ठिकाणी एकच बिबट्या असल्याचे वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. वन विभागाने घटनास्थळी दाखल होत या बिबट्याचा शोध सुरू केला आणि रेस्क्यू ऑपरेशन दरम्यान बिबट्याला जेरबंद केले. मात्र या हल्ल्यामध्ये वन विभागाच्या रेस्क्यू टीममधील दोन जवानही जखमी झाल्याचे कळते. SCN NEWSसाठी प्रतिनिधी, कामगारनगर. धन्यवाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय शंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लब आणि शिवसुमन आनंदाश्रम. वृद्धांना निसर्गरम्य वातावरणात राहण्यासाठी व्यवस्था. मुक्त विद्यापीठ रोड, गंगापूर गावाजवळ, गोवर्धन, नाशिक. संपर्क आठ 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 नऊ चार सात नऊ सात नऊ.